अखेर संगमनेरच्या त्या तलाट्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. प्रकरण तेच आपलं इंदिरानगरचं. तर पॅन्थरची आक्रमक भूमिका, काय म्हणाले सुशीलभाई जाधव, बघा सविस्तर न्यूज NMPवर.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो होतो संगमनेर शहरातील संगमनेर शहर पोलीस ठाणे या ठिकाणी. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की संगमनेर शहरामध्ये इंदिरानगर या भागामध्ये काही दिवसापूर्वी एका महिलेवर संगमनेर महसूल कर्मचारी अर्थातच तलाठी यांनी अत्याचार, अन्याय केल्याच्या घटना आणि बातम्या आपण वारंवार बघितल्या. त्याच संदर्भात गुन्हा दाखल व्हावा यासाठी पीडित महिला ही बऱ्याचशा ठिकाणी गेली, तिने तिची मागणी ठेवली, परंतु त्या मागणीला शेवटपर्यंत यश आलं नाही. परंतु आज यश आलेलं आहे, ते कसं हे जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. आज अहिल्यानगरमध्ये संगमनेर शहरामध्ये ज्या पद्धतीने महिलांना त्रास होतोय, ज्या पद्धतीने महिलांना दाबलं जातंय, ज्या पद्धतीने इथल्या भीमकन्यांना त्रास दिला जातोय आणि तो एक अधिकारी एक सरकारी नोकर असून सुद्धा त्याला त्याची जाणीव नाही आणि तरीसुद्धा त्याला मानसिक शारीरिक त्रास देण्याचं काम आमच्या या भीमकन्याला त्यांनी केलेलं होतं. या संदर्भात वारंवार SP असतील, DYSP असतील, PI असतील संगमनेरचे, यांना तक्रार देऊन, लेखी देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारचे ठोस पावलं उचलली गेली नाही. आज आम्हाला सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन या संगमनेर शहराच्या पोलीस स्टेशनला यावं लागलं. इथल्या PIला जाब विचारावा लागला, इथल्या PIला कायदा शिकवायला लागला. त्यानंतर कुठेतरी ॲट्रॉसिटीचे गुन्हा या ठिकाणी दाखल आज झालेला आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे प्रत्येक वेळी समाज एकत्र येईल आणि जेव्हा कोणतरी येईल तेव्हा एखाद्या महिलेला न्याय भेटणार आहे का? हे पोलीस स्टेशन आहे, हे समाजाच्या हिताचं आहे का? इथल्या महिला सुरक्षित आहेत का? हा प्रश्न माननीय SP महोदयांना आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी ही महिला जो त्रास सहन करते हा त्रास साधा मोठा नाही. एक आपलं लहानसं लेकरू घेऊन या पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवत होती. एकाही पोलिसाला, एकाही कर्मचाऱ्याला तिची दया आली नाही आहे. आता पगारदादा असतील, आम्ही सर्व असतील, त्या ताईसाठी, आमच्या बहिणीसाठी, आमच्या समाजाच्या लेकीसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आलेलो आहेत. तुमच्या माध्यमातून, पत्रकाराच्या माध्यमातून इथल्या त्या जाती व्यवस्थे प्रशासनाला आव्हान करतोय का अशा प्रकारे आमच्या महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. अन्यथा आज मी या ठिकाणी ॲट्रॉसिटी दाखल केले, उद्या दाखल बिकल करणार नाही.
उद्या जो त्रास देईल त्याला त्याच पद्धतीने दुपटीने त्रास देण्याचं काम मी करेल. कारण का अन्याय सहन करण्याचा कॉन्ट्रॅक्ट आम्ही काय इथं साईन केलेला नाही आहे मनुवादी व्यवस्थेशी. म्हणून जातीवाद्यांना तुम्ही लक्षात असू द्या, तुमचा बाप या ठिकाणी उभा आहे, पॅन्थर या ठिकाणी उभे आहेत. जोपर्यंत मैदानामध्ये पॅन्थर आहेत तोपर्यंत इथल्या महिलांना, इथल्या कुठल्याच कष्टकऱ्यांना, इथल्या आदिवासींना, इथल्या मुस्लिमांना, इथल्या बांधवांना, कुठल्याही प्रकारच्या लोकांना मी वंचित ठेवणार नाही. मी इथल्या पोलिसांना माझ्या सुस्वच्छ भाषेमध्ये कायदा शिकवलेला आहे. त्या कायद्याने चाला. कोणत्याही प्रकारे ह्या प्रकरणामध्ये कुणाची गय करू नका आणि कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करू नका. पाठीशी घालण्याचा प्रयत्न कराल तर प्रत्येक पोलिसाला मी सह आरोपी केल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर.